नमस्कार, मी विशाल गोसावी, आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. आजच्या या विशेष मुलाखतीमध्ये मी आपले सर्वांचे स्वागत करतो. मराठा आरक्षणाचा मुद्दा सबंध महाराष्ट्रावर गाजला आणि या मुद्द्याला उठवणारे, हा मुद्दा हातात घेऊन महाराष्ट्रावर एक आंदोलनाची ज्योत पेटवणारे म्हणजेच मनोज जरांगे पाटील आणि या मनोज जरांगे पाटील साहेबांना साथ देणारे मराठा आंदोलक. या मराठा आंदोलकांनी मनोज जरांगे पाटील साहेबांना वेळोवेळी साथ दिली आहे आणि त्यांनी ज्या पद्धतीने आदेशित केले त्या पद्धतीने साखळी उपोषण असेल, अमरण उपोषण असेल, रास्ता रोको असेल, असे विविध आंदोलन महाराष्ट्रभर छेडले. परिणामी मराठा आरक्षणासंदर्भात निर्णय घेण्यासाठी सरकारला आता या आंदोलकांनी भाग पाडले आहे. आ मराठा आरक्षणाची आज आजची स्थिती नेमकी काय आहे, मराठा आंदोलनाची स्थिती आजची नेमकी कोणती आहे आणि त्याच पद्धतीने जे काही घडामोडी काही काळामध्ये घडल्या, गेल्या काळामध्ये काही घडामोडी घडल्या मराठा आरक्षणासंदर्भात, या संपूर्ण विषयांवरती चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत आपल्या स्टुडिओमध्ये प्रशांत पवार साहेब आलेले आहेत. त्यांची एक ओळख अशी की मराठा आरक्षणामध्ये त्यांनी एक मोलाचा सहभाग नोंदवलेला आहे. मराठा आंदोलनासाठी त्यांनी सक्रियपणे सहभाग नोंदवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये जे काही अमरण उपोषण सुरू होते तेच उपोषण मालेगावमध्ये देखील त्यांनी हाताळलं होतं. अमरण उपोषण त्यांनी या ठिकाणी करत मराठा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे अशी एक भावना त्यांनी ठेवली होती. मराठा समाजाचा एक चेहरा मराठा आंदोलक प्रशांत पवार आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. प्रशांतजी, आपलं प्रबंधभूमीमध्ये मनपूर्वक मी स्वागत करतो.
नमस्कार.
आज आपण प्रबंधभूमीच्या स्टुडिओमध्ये आलेला आहात. आज आपण या ठिकाणी विविध विषयांवरती चर्चा करणार आहोत. मराठा आंदोलनाची आजची स्थिती नेमकी काय आहे, मराठा समाजाला त्याचं एक माहिती मिळावी या संदर्भात ही संपूर्ण मुलाखत असणार आहे आणि गेल्या काळात आपण जे काही आंदोलन छेडले होते त्या संदर्भात देखील आपण या ठिकाणी विश्लेषण करणार आहोत. प्रथम सवाल असा या ठिकाणी येतो की आपली नेमकी ओळख काय सांगाल?
माझं नाव प्रशांत पवार. मी व्यवसायाने सिव्हिल इंजिनियर आहे आणि प्लस शेती शेतकरी आहे आणि सामाजिक विविध प्रश्नांवर आवाज उठवणे आणि सामाजिक चळवळीमध्ये काम करणारा एक मी सामान्य मराठा कार्यकर्ता आहे.
नक्कीच. मराठा आंदोलक म्हणून आपण एक सर्वत्र एक चर्चेमध्ये आलेले होतात. त्याच पद्धतीने आपण जर बघितलं की माग गेल्या दोन तीन दिवसापूर्वी एक गोष्ट कानावरती आली होती की छगन भुजबळ यांचे पुत्र आहेत ते पंकज भुजबळ यांचा ताफा अडवला गेला आहे आणि त्यामध्ये प्रामुख्याने आपलं नाव होतं.
बरोबर. ताफा अडवण्यामागचा उद्देश की त्यांचा व्यक्तिद्वेष नव्हता, परंतु भुजबळ साहेबांची जी भूमिका आहे त्या भूमिकेला आमच्या मराठ्यांचा विरोध होता आणि त्या भूमिकेला विरोध करण्याकरता आम्ही त्यांचा ताफा अडवत होतो. आणि ताफा अडवून आम्हाला त्यांना एक गोष्ट विचारायची होती की भुजबळ साहेब, तुमच्या तुम्हाला व तुमच्या मुलाला जवळपास पंकज भुजबळ आमच्या मतदारसंघात दोन वेळा आमदारकी त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे आणि मराठा समाजाने सुद्धा तुम्हाला मतं दिलेली आहेत, तरीसुद्धा तुम्ही आमच्या मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतीत एवढा टोकाचा विरोध का करतात हे विचारण्याकरता आम्ही त्यांना अडवत होतो.
नक्कीच. त्या दिवशी नेमकी परिस्थिती काय होती, तुम्हाला कसं कळालं की ते या ठिकाणी पंकज भुजबळ येणार आहेत आणि अचानक तुम्ही कसे रस्त्यावर पोहोचले, नेमकी स्थिती काय होती त्या दिवसाची?
त्या दिवशी पंकज भुजबळ साहेबांचा दौरा तो काही राजकीय दौरा नव्हता, तो मतदारसंघात भेटीगाठींचा दौरा होता. जवळपास चार पाच गावांना ते भेटी देणार होते. आम्हाला जेव्हा समजलं की पंकज भुजबळ साहेब येत आहेत तर आमची सर्व मराठा कार्यकर्त्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीत असं ठरलं की पंकज भुजबळांना थांबवायचं आणि त्यांना विचारायचं की तुम्ही आम्हाला विरोध का करतायत ते, हे आम्हाला त्यांच्या तोंडून ऐकायचं होतं की तुम्ही विरोध आम्हाला का करतायत.
परंतु त्या त्या दरम्यान काही संभाषण आपली झाली, पोलिस त्या ठिकाणी उपस्थित झाले, पोलिसांनी आपल्याला अडवले, पण त्या ठिकाणी काहीतरी भुजबळांना अपशब्द वापरल्याची काहीतरी बातमी समोर आली होती.
अपशब्द वापरले गेले. प्रथमतः मी तुमच्या प्रबंधभूमीच्या माध्यमातून त्या अपशब्दांबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, परंतु ते अपशब्द का आले यामागचं कारण शोधलं गेलं पाहिजे. कारण हा सामाजिक उद्वेग होता, हा सामाजिक रोष होता की भुजबळ साहेब जे आम्हाला आमच्या समाजाला आरक्षणात विरोध करतायत, त्यामुळे आमच्या तोंड आमच्या इथून तो आपसूक तो रोष बाहेर निघाला. तो त्यांच्यावर रोष नव्हता, त्यांच्या भूमिकेवर रोष होता.
अच्छा, नक्कीच. त्यानंतर ओबीसी बांधवांनी तालुका पोलीस स्टेशनला निवेदन दिले होते, आपल्या विरुद्ध कारवाईची मागणी केली होती आणि राजकीय आकाशापोटी हे संपूर्ण गोष्टी होत आहेत असं म्हटलं गेलं. खरंच ह्या तुम्ही ज्या वेळेस ताफा अडवला त्या आंदोलनाला राजकीय टच होता?
नाही, अजिबात राजकीय टच नव्हता. कारण जेव्हापासून मनोज जरांगे साहेबांनी आंदोलन छेडलेलं आहे त्यांच्या दुसऱ्या आंदोलनापासून आम्ही त्यांच्याबरोबर आहोत, प पहिल्या आंदोलनापासून बरोबर आहोत. जेव्हा दुसऱ्यांदा आंदोलन झालं तेव्हापासून मी सहा दिवस व मी व माझे सहकारी भरत पवार यांनी सहा दिवस आम्ही उपोषण केलं होतं. त्यानंतर ते उपोषण साखळी उपोषणात रूपांतरित करण्यात आलं, कारण माझ्या तब्येत बिघडल्यामुळे. आणि त्यानंतर ज्या ज्या वेळेस जे जे आंदोलन झाले त्या त्यावेळेस आम्ही सक्रिय सहभाग घेतलेला आहे. त्यामुळे तिथे राजकीय टच असण्याचा काही विषयच येत नाही. आणि जे जे तिथे कार्यकर्ते उभे होते ते सर्व मराठा समाजाचे होते. एखाद दुसरा असू शकतो इकडचा तिकडचा, परंतु सर्व मराठा समाजाचेच कार्यकर्ते त्या ताफा अडवण्याच्या ठिकाणी होते.
अच्छा, नक्कीच. म्हणजे जो काही आपण ताफा अडवला त्यावेळेस ते काही आंदोलन केलं त्यामध्ये कोणताही राजकीय टच नव्हता.
नाही नाही कुठलाच नाही.
आपण मालेगाव तालुक्यातील मराठा आंदोलक म्हणून प्रामुख्याने पुढे येत आहेत, मराठा समाजाची एक भूमिका मांडत आहेत. खऱ्या अर्थाने मालेगाव तालुक्यात मराठा आंदोलनाची स्थिती काय आहे?
मालेगाव तालुक्यात जेव्हा जेव्हा मनोजदादांनी आंदोलनाची हाक दिली तेव्हा तेव्हा मालेगाव तालुक्याने त्यांना ओ दिलेला आहे. मालेगाव तालुक्याने त्यांना भरपूर प्रतिसाद दिलेला आहे. जेव्हा उपोषणा जेव्हा साखळी उपोषण, आमरण उपोषण झाले तेव्हा आमच्याकडे आम्ही आमरण उपोषण केलं. त्यानंतर टेऱ्याला उपोषण झाले, मुंगशाला उपोषण झाले, दाभाडीला उपोषण झाले, कळवाडीला उपोषण झाले, झोडग्याला उपोषण झाले. जवळपास मालेगाव प्रॉपर मालेगावमध्ये सुद्धा उपोषण झाले. म्हणून जेव्हा जेव्हा मनोजदादांनी आंदोलनाची हाक दिली तेव्हा मालेगावकरांनी त्यांना उत्स्फूर्त प्रतिसादच दिलेला आहे.
नक्कीच.
गेल्या काळामध्ये मालेगाव तालुक्यात मराठा आंदोलनाची धग कमी होते असं वाटतं आपल्याला?
नाही, अजिबात नाही. उलट धग जास्तीत जास्त येत्या काळात वाढेल. जोपर्यंत आमच्या अपेक्षित मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आमची धग ही वाढतच राहणार आहे, पण कमी होणार नाही.
अच्छा, म्हणजे मालेगाव तालुक्यात मराठा समाज एकत्र येतोय.
शंभर टक्के मालेगाव तालुक्यातून उभ्या महाराष्ट्रात मराठा समाज एकत्र आलेला आहे.
जसं की आपण आता एक उदाहरण घेतलं की महायुतीचे जे काही मंत्री आहेत आणि मालेगाव तालुक्याचे आमदार आहेत नामदार दादासाहेब भुसे, हे देखील सरकारमध्ये बसतात, सरकारची भूमिका ते मांडत असतात. आज ते मालेगाव तालुक्याचे आमदार आहेत, त्यामुळे कुठे या मराठा आंदोलनावर परिणाम जाणवतो मालेगाव तालुक्यात?
नाही, तसं जाणवलं असतं तर हे इत इतके आंदोलन झाले तर ते आंदोलन एवढे झाले नसते. त्यांचा कुठे काही हस्तक्षेप किंवा काही दबाव असं कुठे दिसत नाही, परंतु त्यांचा कुठे समर्थन पण नाही, त्यांचा विरोध पण नाही मराठा आरक्षणाच्या बाबतीत.
बरोबर. परंतु मागे जे काही रस्ता रोको आंदोलन आपण केलं होतं त्या संदर्भात काय सांगाल?
तेच मनोजदादांनी हाक दिली होती की आत्ता दोन तीन दिवसापूर्वी रस्ता रोको आंदोलन झालं होतं.
हो.
ते आंदोलन आम्ही नांदगाव फाट्यावर करणार होतो, परंतु प्रतिबंधात्मक नोटीस काढल्यामुळे एक कायदा सुव्यवस्थेचा मान ठेवावा म्हणून आम्ही ते आंदोलन तिथलं स्थगित केलं होतं.
अच्छा. बरोबर. बरोबर.
परंतु आंदोलन स्थगित न करता टेऱ्या फाट्यावर आम्ही आंदोलन केलं होतं, कारण थांबेल तो मराठा कसला म्हणून आम्ही ते टेऱ्या फाट्यावर ते आंदोलन केलं होतं आणि यशस्वी केलं होतं.
बरोबर. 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 परंतु जे आंदोलन त्या ठिकाणी संपन्न झालं त्या आंदोलकांवरती काही गुन्हे दाखल होणे झाले आहेत अशी माहिती मिळाली.
हो, सर्व आंदोलकांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. तोच एक सरकारचा डाव आहे की आंदोलकांवर गुन्हे दाखल करून हे आंदोलन कशा पद्धतीने शांत करता येईल, परंतु हे आंदोलन शांत होणार नाही.
बरोबर. ज्या मराठा आंदोलकांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांच्याशी आपली काही चर्चा झाली?
हो, ज्या दिवशी गुन्हे दाखल झाले त्याच दिवशी चर्चा झाली, परंतु सर्वांची भूमिका हीच आहे, प्रसंगी गुन्हे दाखल नाही, प्रसंगी जेलमध्ये सुद्धा जाण्याची वेळ आली तरी जेलमध्ये जाण्याची सर्वांची तयारी आहे.
नक्कीच. खरं तर सरकार असं म्हणतं आहे की आम्ही मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं, मग ह्या आंदोलनाची गरज काय पडते?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे दहा टक्के आरक्षण जे सेपरेट मराठा समाजाला दिलेलं आहे हे आरक्षण हे फसवं आरक्षण आहे. असाच प्रयोग गेल्या दोन वेळा सुद्धा झालेला आहे. जेव्हा दोन हजार चौदापासून मराठा समाजाचे जे आंदोलन चालू आहे त्या दरम्यान फडणवीस साहेबांनी सुद्धा आरक्षण दिलं होतं, पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सुद्धा आरक्षण दिलं होतं पंधरा टक्के, ते सुद्धा सुप्रीम कोर्टात टिकलं नाही.
अच्छा. हम्म. बरोबर.
त्यानंतर फडणवीस साहेबांनी सुद्धा तेरा टक्के दिलं होतं, ते सुद्धा सुप्रीम कोर्टात टिकलं नाही. आता दहा टक्के दिलेले हे सुद्धा खात्रीलायक तुम्हाला सांगतो की हे सुद्धा टिकणार नाही, कारण इंदिरा साहनींच्या अहवालानुसार पन्नास टक्क्याच्या पुढे आरक्षण देण्याचा राज्याला अधिकार नाही आहे, म्हणून हे आरक्षण टिकू शकत नाही. म्हणून मनोजदादांची मागणी ओबीसीमध्ये आम्हाला आरक्षण मिळवण्याची आहे.
नक्कीच. जे काही दोन दिवसापूर्वी आपण मनोज जरांगे पाटलांची जी पत्रकार परिषद बघितली असेल आणि त्यांनी सागर बंगल्यावर जाण्याची एक भूमिका त्या ठिकाणी मांडली, त्या संदर्भात काय सांगा?
आता गेल्या सात महिन्यापासून जवळपास हे तिसरं उपोषण होतं त्यांचं आमरण.
बरोबर.
जवळपास सोळा सतरा दिवस होत आले तरी सरकार जर त्या उपोषणाकडे लक्ष देत नसेल तर सरकारला उपोषणकर्त्यांकडे बघण्यात जर वेळ नसेल तर मनोजदादांचं म्हणणं हे होतं की तुम्ही नाही येता, आम्ही तुमच्याकडे येतो.
बरोबर.
आणि फडणवीस साहेबांनी सुद्धा सांगितलं होतं की सागर बंगला सरकारी बंगला आहे, आम्ही त्या बंगल्यावर कोणाला येऊ देऊ शकतो.
हम्म. हम्म.
परंतु असं एकीकडे असं बोलले आणि दुसरीकडे संचारबंदी जाहीर केली, म्हणून मनोजदादांना संभाव्य हिंसाचार टाळण्याकरता माघारी परत जावं लागलं.
हां. बरोबर. परंतु या संपूर्ण आंदोलनामध्ये आपण बघितलं तर सुरुवातीला भुजबळ आणि नंतर फडणवीस हे टार्गेट होत आहेत.
मग आता ज्या जसं दोन दिवसापूर्वी जो प्रकार झाला, एकीकडे चर्चेसाठी किंवा सागर बंगला तुमच्यासाठी उघडा आहे असं म्हणून बोलवायचं आणि दुसरीकडे संचारबंदी लागू करायची.
हम्म. हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं हे आंदोलन जे सुरू झालेलं आहे त्या लाठीमारपासूनच सुरू झालेलं आहे आणि ते त्या लाठीमारचे सर्वस्वी जबाबदार आपले फडणवीस साहेब आहेत.
हम्म. बरोबर. नक्कीच. परंतु आता हे मराठा आंदोलन दिवसेंदिवस पेट घेत आहे आणि त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून यांच्यासोबत बोलण्यासाठी देखील अनेक मराठा आमदार पुढे येत आहेत, जसे की नितेश राणे. नितेश राणे यांनी असं वक्तव्य केलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी मराठा समाजावर खूप सारे उपकार केलेले आहेत.
दोन मिनटं फडणवीस साहेब बाजूला ठेवू. आता राणेंचा विषय निघाला तर तुम्हाला सांगतो, हे जे राणे वगैरे हे जे मोठे मोठे मराठा समाजाचे नेते आहेत यांनीच जर वेळ वेळेवर जर मराठा समाजाच्या या मागणीकडे लक्ष घातलं असतं तर आज मनोज दादांसारख्या सामान्य कार्यकर्त्याला रस्त्यावर उतरायची आणि पोटाला रक्त जाळायची वेळ आली नसती.
नक्कीच. परंतु हे संपूर्ण मनोज जरांगे पाटील साहेबांनी आंदोलन उभं केलं, आपण बघितलं सबंध महाराष्ट्राने याला प्रतिसाद दिला आणि आज कुठेतरी शरद पवार साहेबांचा किंवा इतर कोणाचा त्या ठिकाणी हस्तक्षेप आहे असे काहीसे वक्तव्य समोर येत आहेत.
हे दादांत खोटं आहे, कारण जो योद्धा शरण येत नाही त्याला बदनाम केलं जातं, ही पूर्वीपासून रणनीती चालत आलेली आहे. आणि मनोज दादा हे काही सात महिन्यापासून आंदोलन करत नाही, हे जवळपास गेल्या अकरा वर्षापासून आंदोलन करत आहेत. एक माझ्याकडे व्हिडिओ आहे, दोन चार दिवसापूर्वी मी तो फेसबुकला शेअरसुद्धा केलेला आहे. दोन हजार एकवीसमध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना मनोजदादांनी उपोषण केलं होतं आणि त्या उपोषणाच्या दरम्यान त्यांना पोलीस घेऊन जात असताना ते पवार साहेबांविरुद्ध घोषणा देताना आपल्याला दिसत आहे.
हम्म. हम्म. अच्छा
म्हणून हे जो आरोप करणं हा खोटा आरोप आहे.
अच्छा. परंतु आता जे मराठा आंदोलनामध्ये सहभागी होते, एकदा विरोधकांनी त्या ठिकाणी विरोध करणं किंवा जे ओबीसी ओबीसी समाजाशी एकनिष्ठ आहेत त्यांनी विरोध करणं मराठा आरक्षणाला, हे इथेपर्यंत आपण समजू शकत होतो किंवा या आंदोलनाला विरोध करणं हे समजू शकत होतो. पण मनोज जरांगे पाटील साहेबांबरोबर ज्यांनी उपोषण केलेलं आहे असे कार्यकर्ते देखील आता विरोध करताना दिसत आहेत.
यात पुन्हा एक एका व्यक्तीने चाणक्य नीती वापरून, जशी इंग्रजांची नीती होती, जसं पाच हजार इंग्रजांनी आपल्या संबंध भारतावर राज्य केलं, ते कुठल्या पद्धतीने केलं की फोडा आणि राज्य करा, त्याच पद्धतीने हे जे सडके अंडे काही वाळकर झाले, हे जे बारसकर वगैरे सारखे हे जे सडके अंडे आहेत यांच्या माध्यमातून मनोजदादांचं आंदोलन दाबण्याचा प्रयत्न होत आहे, परंतु हे आंदोलन दाबलं जाणार नाही आणि त्यांचा त्यांच्या ज्या बोलण्यावर बोलण्याला मराठा समाज काहीच महत्त्व देत नाही.
हम्म. बरोबर. हम्म. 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 बरोबर.
आणि हे फोडा आणि राज्य करा ही इंग्रजांची नीती आत्ता वापरली जाते सध्या.
नक्कीच. परंतु आपण ज्या पद्धतीने बोलतात की तोडाफोडा आणि राज्य करा, परंतु यामध्ये अजून एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी येतो आहे की एस एस आय टी चौकशी. मनोज जरांगे पाटील साहेबांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याची एस आय टी चौकशी करा, म्हणजे ह्या आंदोलनाला कोणाचा पाठिंबा आहे? म्हणजे आपण आता तो आताच त्या पद्धतीने उल्लेख केला की शरदचंद्रजी पवार साहेब असतील किंवा आता यांनी मराठा आंदोलकांनी केलेले आरोप असतील, या संपूर्ण गोष्टींची एस आय टी चौकशी करा. एस आय टी चौकशी कितपर्यंत योग्य?
आता याचं असं झालं की तुमचं ठेवा झाकून आणि आमचं बघा वाकून. आता सत्तर हजार कोटींचा ज्यांनी भ्रष्टाचार केला ते विधानसभेत अर्थसंकल्प वाचतात आणि ज्यांनी सात कोटी जनतेची जनतेसाठी रस्त्यावर उतरले, जीव द्यायला तयार आहे, त्यांच्यावर एस आय टी लावली जाते. तसं बघायला गेलं एस आय टीचे एस आय टीसारखे अनेक प्रकरणं आज भारता महाराष्ट्रात आहेत. लांब कशाला जातात, आपला दाभाडी साखर कारखाना की त्या तीनशे कोटीचा साखर कारखाना वीस कोटीत विकत घेतला गेला, त्याच्यावर पस्तीस कोटी कर्ज काढलं गेलं आणि ते कर्ज आता सत्त्याण्णव कोटी रुपये झालेले तरीसुद्धा ते भरलं जात नाहीये.
बरोबर, नक्की, बरोबर,
तर ह्या अशा गोष्टी अनेक प्रलंबित आहेत. एस आय टी तिथे लाव लावली गेली पाहिजे.
हम्म हम्म
आणि एक समाजासाठी निश समाजासाठी निष्काम कर्मयोगी जो माणूस आहे, कुठल्याही स्वार्था विदा विना स्वार्थापोटी तो माणूस लढतो आहे समाजासाठी, त्याच्यावर तुम्ही एस आय टी लावता, त्या लाठी लाठी हल्ल्याची एस आय टी लावा.
हम्म हम्म
असे अनेक प्रकरणं महाराष्ट्रात येते, तिथे एस आय टी लावा.
बरोबर बरोबर
परंतु एवढे असून सुद्धा मनोज दादांनी एस आय टीला कधीच विरोध केला नाही, कारण ज्याला कर नाही त्याला डर नाही.
हम्म बरोबर
त्यांचं म्हणणं आहे लावा एस आय टी, दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाईल.
बरोबर. परंतु काल देखील त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटील साहेबांनी प्रशासनाला साथ दिली आणि उपचार करण्याची त्या ठिकाणी त्यांनी तयारी दाखवली. पण उपचारासाठी ज्यावेळेस ते रुग्णालयात दाखल झाले, इकडे मंडप काढण्याचा प्रयत्न झाला, स्टेज उचलण्याचा प्रयत्न झाला.
मग हा आंदोलन दडपण्याचा प्रयत्न आहे की जे तिथे मंडप, जिथे सभास्थळी जे जिथे आंदोलन चालू आहे तिथे सभास्थळी जे मराठे जमलेले आहेत त्यांचं मनोधैर्य कसं कमी होईल यासाठी हे सगळे प्रकार चालू आहेत.
हम्म बरोबर.
त्यामुळे खच्चीकरण करण्याचं काम चालू आहे.
अच्छा, आता या तुम्ही बोलले की खर्चीकरण करण्याचं काम चालू आहे, मराठा आरक्षण आपल्याला मिळालं पाहिजे यासाठी संपूर्ण लढा आहे. हा संपूर्ण लढ्याची पुढची दिशा आता काय राहणार आहे?
पुढची दिशा आता मनोजदादांनी जोपर्यंत या मुलांच्या परीक्षा चालू आहेत त्यामुळे हे दोन तीन दिवस हे आंदोलन थोडं स्थगित केलेलं आहे. जेव्हा परीक्षा संपतील तेव्हापासून हे आंदोलन पुन्हा नवीन जोमाने नवीन ताकदीनिशी ते उतरणार आहे.
नक्कीच, म्हणजे हे आंदोलन अजून तीव्र होण्याची शक्यता?
हे जेवढं जेवढं आत्ता तीव्र आहे त्याच्यापेक्षा जास्त तीव्र होण्याची शक्यता आहे.
बरोबर. परंतु पुढे आचारसंहिता आहे, लोकसभेच्या निवडणुका आहेत.
आम्ही आम्ही मराठ्यांनी ठरवलेलं आहे की प्रत्येक गावातून पन्नास उमेदवारी फॉर्म भरायचे आणि एका लोकसभेसाठी जवळपास पाचशे ते हजार उमेदवार आमचे मराठ्यांचे उभे राहणार आहेत.
अच्छा
तर बघूयात कसे निवडणुका घेतात ते.
अच्छा अच्छा, म्हणजे निवडणुकीदरम्यान देखील हा वेगळा आंदोलन होणार आहे.
जोपर्यंत अपेक्षित आम्हाला आरक्षण मिळत नाही, ओबीसीमधून आम्हाला आरक्षण मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार आहे.
बरोबर. परंतु हे खासदारकीला लोकसभेला अर्ज भरणं असेल, उमेदवारी अर्ज दाखल करणं असेल, हे बी एक प्रकारचं आंदोलन म्हणता येईल.
हां, ते गनिमी कावा म्हणता येईल ना याला.
अच्छा
हा गनिमी कावा आहे. जर सरकार असं ऐकत नसेल तर संविधानिक मार्गाने अशा पद्धतीने आम्ही आंदोलन करणार आहोत.
अच्छा,
म्हणजे सरकारला सुद्धा मराठ्यांची ताकद कळाली पाहिजे.
बरोबर बरोबर. परंतु या ठिकाणी आपण एक प्रामुख्याने उल्लेख केला की आपण या ठिकाणी लोकसभेच्या उमेदवारी अर्ज भरणार आहोत, परंतु इथून मागे चर्चा होती की मनोज जरांगे पाटील साहेब राजकारणात उतरतील, उमेदवारीचा अर्ज भरतील, मग या निमित्ताने त्या गोष्टी घडतील असं वाटतं?
नाही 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 ती ही स्वतः मनोजदादा म्हणजे हे जे पाचशे उमेदवार आम्ही पाचशे हजार उमेदवार जे उभे राहणार आहोत ते काही निवडण्याकरता उभे राहणार नाही आहोत, की ह्या निवडणुका थांबवण्याकरता उभे राहणार.
हम्म. अच्छा.
आणि मनोजदादांना राजकारणात येण्याची इच्छा कधीच नव्हती, कधीच नाही राहणार. ते कायम
परंतु एक आपण जरा की मराठा आरक्षणासाठी केलेला हा लढा आहे, मराठा समाजातील जे तळागाळातील बांधव आहेत त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना त्यांचा अधिकार मिळाला पाहिजे, त्यासाठी हा लढा आहे. यामध्ये नक्कीच मनोज जरांगे पाटील साहेबांनी जर लोकसभेचा फॉर्म भरला तर तळागाळातील मराठा बांधवांची काय काय भूमिका राहील?
अहो उलट जर जसं थेट सरपंच असतं तसं जर थेट मुख्यमंत्री राहिलं तर ते आजच लोक त्यांना मुख्यमंत्री करतील. परंतु त्यांना राजकारणात जाणे जाण्याची इच्छा नाही.
अच्छा,
त्यांना या दलदलीत राजकारणाचं गजकर्ण करायचं नाही, ह्या राजकारणाच्या दलदलीत त्यांना जायचं नाही.
बरोबर. पण तुम्ही आज बोलले की थेट मुख्यमंत्री राहिले, उमेदवार राहिले तर मनोज जरांगे पाटील साहेब आज मुख्यमंत्री होतील.
होऊ शकतात,
म्हणजे आज देखील मराठा समाजाच्या मनामध्ये मनोज जरांगे पाटील साहेब मुख्यमंत्री या पदावरती आहेत.
मुख्यमंत्रीपेक्षा जास्त मोठ्या पदावर आहेत ते. हां,
अच्छा, नक्कीच. पुढचा एक प्रश्न येतो की मराठा समाजाची त्या पद्धतीने रणनीती सुरू आहे, ती रणनीती आता या ठिकाणी आपण बघितलेलीच आहे, परंतु आता पुढील यापुढे दिशा काय असणार आहे ना, आपण मराठा समाजाला काय आव्हान कराल, मालेगाव तालुक्यातील समाजाला तुम्ही काय आव्हान कराल?
मराठा समाजाला एक आव्हान आहे की साडेतीनशे वर्षानंतर शिवरायांनंतर प्रथमतः मराठा समाज एकत्र आलेला आहे. तो पण एका निष्काम कर्मयोगी जो माणूस आहे, कुठल्याही विनास्वार्थापोटी त्या माणसाने हा लढा पुकारलेला आहे. घरावर तुळशीपत्र ठेवून हा माणूस लढा देतो आहे. जर आज त्या माणसाला साथ दिली नाही तर भविष्यात असं कुठलंच नेतृत्व तयार होणार नाही. म्हणून आज जर नाही तर कधीच नाही. म्हणून अभिनेतो कभी नाही या हिशोबाने मी तुम्हाला एक सांगतो की करेंगे या मरेंगे हम सब जरांगे. म्हणून आम्ही मीच काय, आमचा संबंध जो मराठा समाज आहे मालेगावातलाच नाही तर महाराष्ट्रातला मराठा समाज त्यांच्या पाठीशी उभा होता, उभा आहे आणि इथून पुढे सुद्धा उभा राहील.
नक्कीच. करेंगे या मरेंगे हम सब जरांगे. मनोज जरांगे पाटील साहेबांनी जे काही आंदोलन उभं केलं आहे त्याला शेवटपर्यंत साथ देण्यासाठी हे मराठा बांधव, मराठा आंदोलक हे सक्रिय आहेत आणि या ठिकाणी ते मनोज जरांगे पाटील साहेबांसोबत उभे आहेत. त्यांच्यावरती कोणी कितीही कटकारस्थान रचले, कोणी कितीही आरोप लावले तरी आम्ही त्यांच्यासोबत उभे राहू, या पद्धतीने भूमिका मराठा समाज बांधवांची आहेत. हे होते आपल्यासोबत प्रशांत पवार. त्यांनी मराठा आंदोलनाची चळवळ ही संपूर्ण महाराष्ट्रभर उभी होत असताना नाशिक जिल्ह्यामध्ये त्यांनी आमरण उपोषण केलं. मालेगाव तालुक्यात देखील त्यांनी महत्त्वाची भूमिका मराठा आरक्षणासाठी बजावली आणि मनोज जरांगे पाटील साहेबांच्या सहकाऱ्यांपैकी एक महत्त्वाचं नाव म्हणजे प्रशांत पवार आणि त्यांची आज आपण या ठिकाणी मुलाखत घेतली. पुढे देखील मराठा समाजाच्या या लढ्यामध्ये, मराठा समाजाच्या आंदोलनामध्ये जे काही महत्त्वाच्या घडामोडी घडतील त्या संदर्भात आपण नक्कीच प्रशांतदादा आपल्याशी आम्ही संपर्क नक्कीच साधणार आहोत.
नक्की,
आज आपण जी माहिती दिली, प्रबंधभूमीशी संवाद साधला, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
Thank you.